मधल्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातल्या आपल्या राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये जी अतिवृष्टी पूर परिस्थिती निर्माण झाली त्या संबंध परिस्थितीमध्ये अनेक जिल्ह्यांना शासनाच्या वतीने वेगवेगळ्या सेवाभावी संस्थांच्या वतीने मदतकार्य करण्यात आलं त्याच्यामध्ये अन्नधान्याचे किट्स असतील त्याचबरोबर मूलभूत ज्या त्यांच्या गरजा आहेत त्या असतील शासनाकडूनची नुकसान भरपाई आत म्हणजे अर्जन्सीमध्ये इमर्जन्सीमधली नुकसान भरपाई असेल उंच्या कालावधीतली नुकसान भरपाई तर त्याला दिली जाणारच आहे पण काही सुद्धा आम्हाला आव्हान करण्यात आलेलं होतं विनंती करण्यात आलेली होती की ज्या पूर परिस्थिती आणि अतिवृष्टी भागातल्या ज्या महिला आहेत त्यांना सॅनिटरी नॅपकिनच्या संदर्भातली जी अडचण त्या ठिकाणी भासत आहे त्याच्यामध्ये पुढाकार घेण्यात यावा आणि त्यांना सॅनिटरी नॅपकिन्स हे तातडीने उपलब्ध करून देण्यात यावे त्याच पार्श्वभूमीवर आम्ही महिला व बालविकास विभाग म्हणून जवळपास या आठ ते नऊ जिल्ह्यांमधल्या जिल्हाधिकाऱ्यांना संपर्क करून त्यांनी जो तीन टक्के आम्हाला जिल्हा नियोजनचा राखीव निधी असतो त्याच्यातून तातडीने सॅनिटरी नॅपकिन्स खरेदी करून त्या आ, महिला ज्या आहेत त्यांना उपलब्ध करून द्याव्या म्हणजे पूर परिस्थिती आणि अतिवृष्टीमुळे बाधित जे क्षेत्र आहे तिथल्या महिलांना मोफत सॅनेटरी नॅपकिन्स उपलब्ध करून द्यावे त्याचबरोबर आम्ही आवाहन केलं होतं की सेवाभावी संस्थांनीसुद्धा पुढे यावं कारण अन्नधान्य असतील इतर गरजेच्या वस्तू असतील या तर आपण पोचवतोच पण सॅनेटरी नॅपकिन्स ही एक मूलभूत गरज आहे आणि पूर परिस्थितीमध्ये बाजारपेठसुद्धा तिथं बाधित झाली बरेचसे मेडिकल स्टोअर्स असतील जनरल स्टोअर्स असतील यांचंसुद्धा मोठ्या पद्धतीनं नुकसान झालं आणि अशा परिस्थितीमध्ये सॅनिटरी नॅपकिन ही एक मूलभूत गरज ही कुठल्याही महिलेची त्या निमित्ताने असते आणि आम्ही मी स्वतःसुद्धा वैयक्तिक लेवलवर आमच्या एन जी ओच्या माध्यमातून जवळपास पाच लाख सॅनिटरी नॅपकिन्स उपलब्ध करून दिले पण आम्ही हे आवाहन करत असताना आज मी सक्षम फाउंडेशन पुढे आले आणि सोलापूर जिल्ह्यातला जो बाधित क्षेत्र आहे तिथे ते जवळपास दहा हजार सॅनिटरी नॅपकिन्सचे जे पॅकेट्स आहेत ते मोफत उपलब्ध करून देणार आहे मी विभागाच्या वतीने शासनाच्या वतीने सक्षम फाउंडेशनचे मनापासून आभार मानते आणि आज आपल्या माध्यमातून सुद्धा मी अधिकाधिक आव्हान करीन की महिलांसाठी ही अतिशय गरजेची गोष्ट आहे अनेकशे तिकडचे जे स्टोर्स असतील यांना पूर्वपदावर यायला आणखीन वेळ लागणार आहे अशा परिस्थितीमध्ये आपण पुढे यावं आणि मुलींसाठी आणि महिलांसाठी या कार्यामध्ये आपण हातभार लावावा मी पुन्हा एकदा आ, मी सक्षम फाउंडेशनची या निमित्ताने आभार मानते आणि उद्यापासूनच जवळपास सोलापूर जिल्ह्यातल्या बाधित क्षेत्रामध्ये ते दहा हजार सॅनिटरी नॅपकिन्सच्या तिथे पॅकेटचं वाटप सुरू करणार आहे